श्रुतलेखन करायचं आहे. एक कोणतंही संगीत लावायचं आहे. ते संगीत म्हणजे त्या संगीतासाठी मी आता एक कविता बोलणार. ती कविता तुम्ही ऐकायची आहे आणि ऐकता ऐकता त्यातले जे शब्द तुम्हाला समजत आहेत ते लिहायचे आहे. हा, मी त्या नेहमी श्रुतलेखन आपण कसं करतो, मी एक शब्द बोलते, तुम्ही लिहिता. पण आज काय करणार आहे, मी एक कविता बोलणार आहे आणि ती कविता ऐकून त्यातले शब्द तुम्हाला जेवढे पटापट लिहिता येतील तेवढे लिहायचे. कोण जास्तीत जास्त शब्द लिहितं ते आपण बघणार आहोत. करूया सुरू?
ओढाळ वासरू रानी आले फिरू, ओढाळ वासरू रानी आले फिरू, कळपाचा घेरू सोडून या, कळपाचा घेरू सोडून या. कानामध्ये वारे भरून या न्यारे, कानामध्ये वारे भरून या न्यारे, फेर धरी फिरे रानो माळ, फेर धरी फिरे रानो माळ. मोकाट मोकाट अफाट अफाट, मोकाट मोकाट अफाट अफाट, वाटेल ती वाट धावू लागे, वाटेल ती वाट धावू लागे. विसरुनी भान भूक तहान, विसरुनी भान भूक तहान, पायाखाली रान घाली सारे, पायाखाली रान घाली सारे.
आराधना, रिजवाना, श्रेया, श्रद्धा,
थकून खूप सरता हुरूप, थकून खूप सरता हुरूप, आठवे कळप तया लागे, आठवे कळप तया लागे.
आरोही, श्रेया, सानिया, श्रेया, संध्या, करण, राज, Haran. Very good.
फिरू.